श्रामणेर प्रशिक्षण केंद्र जे महाराष्ट्र आणि देशामध्ये चोवीस तास चालणारं हे श्रामणेर प्रशिक्षण केंद्र नांदेड जिल्ह्यामध्ये नांदेड तरोडा नाक्यापासून उत्तरेस सात किलोमीटर अंतरावर निर्माण होत आहे आणि हे सर्व समाजाच्या दानातून निर्माण होत आहे. दीड एकर जमीन समाजाच्या दानातून विकत घेण्यात आलेली आहे. अकरा फूट अखंड मार्बलची तथागत भगवान बुद्धांची आशीर्वाद मूर्ती ही दहा लाखाची समाजाच्या दानातून निर्माण करण्यात आलेली आहे. पंचावन्न फूट उंचीचा धम्मध्वज या ठिकाणावर समाजाच्या दानातून लावण्यात आला होता. तीन बोर समाजाच्या दानातून पाडण्यात आलेली आहेत. वीस बाय पन्नासचं बांधकाम हे समाजाच्या दानातून त्या ठिकाणावर निर्माण केलेलं आहे. सध्या श्रामणेर त्या ठिकाणावर ट्रेनिंग घेत असतात आणि आता सध्या या ठिकाणावर साडेतीन कोटी रुपयांचं श्रामणेर दीक्षाभूमीचं काम हे प्रगतीपथावर आहे. तीन मजली ते काम राहणार आहे. त्यामध्ये म्हणजे घेर जे आहे त्याचा परीघ हा ऐंशी बाय ऐंशीचा राहणार आहे. चौऱ्याऐंशी बाय चौऱ्याऐंशीचा छत राहील आणि दोन मजली पंधरा पंधरा फुटावर त्याचा छत पडणार आहे आणि तिसऱ्या मजल्यावर गोल दीक्षाभूमीचा डोम राहणार आहे. त्यामध्ये विपश्यना करण्यासाठी आसनाची व्यवस्था करण्यात येईल. सेकंड फ्लोअरला केवळ अभ्यासिका त्या ठिकाणावर राहणार आहे. केवळ त्या ठिकाणावर वाचणाऱ्यांनाच मध्ये प्रवेश राहणार आहे. तिसऱ्या फ्लोअरला जे मेडिटेशन हॉल आहे तिथं फक्त विपश्यना करणाऱ्यांनाच प्रवेश राहणार आहे आणि जे फर्स्ट फ्लोअर म्हणजे श फर्स्ट फ्लोअर आहे त्या ठिकाणावर ग्राउंड फ्लोअरला केवळ फक्त सांस्कृतिक कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रम, प्रवचनाचे कार्यक्रम आदी कार्यक्रम या ठिकाणावर संपन्न होतील. अशा पद्धतीचं हे काम समाजाच्या दानातून निर्माण होत आहे. समाज बांधवांना माझी एकच विनंती आहे, नम्र सूचना आहे, उपासक उपासिकांना एकदा तरी आपण श्रामणेर प्रशिक्षण केंद्र खुरगाव नांदुसा तालुका जिल्हा नांदेड येथे भेट द्यावी आणि आपल्या कमाईचा एक रुपया का होईना, मी या ठिकाणावर आपल्याला नम्र सूचना करतोय की आपला एक रुपया का होईना या पवित्र कार्यासाठी दान देऊन आपण सहकार्य करावं. येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र आणि देशातील हे धम्माचं प्रभावी मुख्य केंद्र राहील असा आम्हाला आशावाद आहे. कारण आतापर्यंत साडेसतराशे मुलं उपासक उपासिका मुली श्रामणेर श्रामणेरी होऊन बाहेर पडलेले आहेत. तर धम्माचा प्रचार प्रसार होण्यासाठी प्रचारकांची नितांत गरज असते. त्यामुळे आपल्या मुलामुलींनासुद्धा एकदा तरी आपण श्रामणेर किंवा श्रामणेर ही बनवलं पाहिजे. आणि सध्या म्हणजे आपला गाडी पार्किंगचाही विषय आहे. शासन शासनाकडे आमची वेळोवेळी मागणी आहे. जिल्हाधिकारी इटनकर साहेबांच्या हस्ते आम्ही गाडी पार्किंग म्हणून जागा आरक्षित गायरान जी आहे ती केलेली आहे. प्रशासनाचं आम्हाला सहकार्य आहे, ग्रामपंचायतचं आम्हाला सहकार्य राहावं याच्यासाठी सुद्धा आमची एक त्यांना नम्र विनंती आहे. सर्वांचं मंगल हो.